मुलांचं बालपण जपा, कारण एकदा का गेलं की ते परत येत नाही. आजच्या काळात आपण मुलांसाठी सर्व काही देतो. महागडे कपडे, महागड्या शाळा, गॅजेट, ऑनलाईन क्लासेस, खेळणी. पण विचार करा, आपण त्यांना खरं बालपण देतो का? बालपण म्हणजे फक्त खेळण्याची सगळीकडे भर नाही. ते म्हणजे आईच्या कुशीत झोपण्याची शांतता, वडिलांच्या हाताला घट्ट पकडून चालण्याचं बळ, आजीकडून ऐकलेल्या गोष्टीमधील थोडंसं काल्पनिक पण गोड वास्तव्य, मैदानावरून घसरून उठण्याची मजा आणि हरवल्यावर रडायला मोकळं मिळालेलं आकाश. आज पालक ज्या स्पर्धेत आहेत त्याचा पडदा सात मुलांवर पडू लागला आहे. तीन वर्षाचं मूल क्लासला जातंय, चार वर्षाचं मूल मोबाईलशिवाय जेव जेवत नाही आणि पाच वर्षाचं मूल स्पर्धा जिंकण्याच्या दबा दबावाखाली वाढतंय. मुलांमध्ये असलेलं बालपण हळूहळू हरवतंय आणि त्याचं दुःख हे आहे की एकदा गेलेलं बालपण पुन्हा परत येत नाही. बालपण हे मुलांचं बालपण हे मुलांच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाचा पाया असतो. या काळात त्यांना मोकळं हसायला, रडायला, चुकायला, शिकायला मिळालं पाहिजे. बालपण म्हणजे प्रयोग करण्याचा काळ, जिथं यश अपयश याचं मोल समजतं. पण जर आपण त्यांना सतत फक्त योग्य वागायला, शिस्तीत राहायला आणि गुण मिळवायला लावले तर ते केवळ शिकलेले यंत्र बनतील, समजूतदार माणूस नव्हे. पालक म्हणून आपली जबाबदारी आहे की त्यांना थोडा वेळ द्यावा, त्यांच्यासोबत खेळावं, त्यांच्या छोट्या प्रश्नांना गांभीर्याने उत्तर द्यावं आणि त्यांच्यासोबत पुन्हा एकदा लहान व्हावं. कारण एक दिवस हे सारे क्षण फक्त आठवणीत उरतात. तेव्हा आठवतं, आपण दिलं मुलांना सगळं काही, पण त्यांच्या लहानपणी आपल्याला वेळच नव्हता. म्हणूनच आज जेव्हा तुमचं मूल खेळायला मागतं, गोष्टी ऐकायला हट्ट करतं किंवा फक्त जवळ येऊन शांत बसतं, तेव्हा थांबा, मोबाईल बाजूला ठेवा आणि त्या क्षणात सहभागी व्हा. हेच क्षण आयुष्यभर आपल्याला साथ देतील. हेच क्षण त्यांच्या मनावर संस्कार बनून कोरले जातील आणि हेच क्षण त्यांचं खरं बालपण बन बनेल. कारण खरंच बालपण एकदा गेलं की ते परत येत नाही.